मी एक अवॉर्ड शोला गेले होते तेव्हा माझ्या हातून अवॉर्ड द्यायचं नाही असं जेव्हा आवर्जून सांगितलं गेलं होतं तेव्हा ते माझ्या फॅमिलीला आणि घरातल्यांना खूप वाईट वाटलं. संस्कृती कलादर्पण तेव्हा हे अशा नावाचं काही अवॉर्ड असते मलाही माहीत नव्हतं. मराठी सिनेमे म्हणजे आपल्याकडे दीडशे दोनशे वगैरे येतात, ते आल्यानंतर त्यातले पाच ते दहा सिनेमा रिलीज होतात आणि मग त्यातले अर्धे प्रोड्युसर आमच्याच पाठी लागलेले असतात की तुम्ही रिलीज करा ना, तुम्ही हे करा ना.
हं.
मराठी इंडस्ट्रीत स्वतःच्या नावाचं अवॉर्ड करणारे कोणच स्त्री नाही आहे. म्हणजे पहिली पहिली महिला म्हणून मला सन्मानित करण्यात आलं होतं राज्यपालांकडून. कधी स्वप्नात असं वाटलं नव्हतं की मी अवॉर्ड शो करेन किंवा माझ्या नावाचा अवॉर्ड शो असेल. सपोर्ट नाहीच भेटत, कारण मी जेव्हा इंडस्ट्रीत आले होते मलाही गॉडफादर नव्हता. ह्या ज्या सगळ्या प्रोसेसमध्ये मी पण गेले होते तेव्हा पण ते मराठीचे स्टार सांगायचं की अरे ही हिरोईन नको, ती नको, ती नको. त्यामुळे माझं सुप्रियाचं खूप नुकसान पण झालं होतं त्या दरम्यान, कारण मग आम्हाला त्या पद्धतीचे रोल नाही मिळाले. आपण असं म्हणतो की आजकाल आत्ताची स्त्री खूप सशक्त आहे, फ्री आहे, असं मला नाही वाटत. प्रत्येक घरात म्हणजे माझ्या घरात पण जर बघितले तर कुठेतरी माझी बहीण पण कुठेतरी दुःखी असते, तिचे फॅमिलीचे प्रॉब्लेम्स वेगळे असतात, तिच्या सगळ्या गोष्टी कुठेतरी वेगळ्या असतात. मराठी फिल्म्स, मराठी नाटक, त्यानंतर साऊथ मूवीचं डबिंग करायचो रात्री आम्ही, म्हणजे एक मिनिट पण वाया घालवायचं नाही. चॅनलच्या गोष्टी वेगळ्या असतात, चॅनलच्या कटकटी वेगळ्या असतात आणि स्टार्स निघून जातात, पैसे कमवतात, सगळं असतं, त्यांना मग जीवनगौरव हे सगळं मिळतं. पण त्यांना जेव्हा ते स्टारडम येतं त्याच्यासाठी काम करणारे खूप लोक असतात, ती तशीच पाठी राहतात. तर मला त्या पाठी राहणाऱ्या लोकांसाठी खूप काही करायचं. अशोक मामा असू दे, लक्षा असू दे, दीपक देऊलकर असू दे, किंवा तुमचं प्रसाद ओक असू दे, अंकुश चौधरी असू दे, हे सगळे आमच्या वेळचीच मुलं. तुम्ही जर तेवढे हुशार असाल तर लोक तुमच्या पाठी येणार. कारण आज आपण बघितलं की इंडस्ट्रीमध्ये असेही लोक आहेत की ज्यांचे कोणी गॉडफादर नाही आणि ते सुपरस्टार आहेत. जनरेशनला मी अपील करेन की प्लीज तुम्ही नाटकं जाऊन पहा, का बॅकस्टेज असतात त्याच्यामध्ये किती काम करणारी लोकं असतात आणि लाईव्ह परफॉर्मन्सेस बघायला इतकी मजा येते, इतकी सुंदर नाटकं आहेत. आज त्याला ऑडियन्स नाही आहे. त्याला माहिती आहे की बाबा ही एक अमृता खानविलकरच आपल्याला चंद्रा करते, पण ॲक्च्युली चंद्रा वेगळीच असते ना, ती कदाचित चार पाच वर्षांनी डान्स पण नाही करू शकणार, आपल्याला माहिती पण नाही आहे.
हं. हं.
तर त्या खऱ्या चंद्राला जाऊन बघा तुम्ही, फक्त रडत राहू नका आपल्या पास्टला घेऊन, पुढे काय करता येईल याचा विचार करा. ते रडगाणं गायचं नाही आहे की मी माझ्या लाईफमध्ये जेवलेच नाही, मग माझं असंच झालं तसं, ते सगळं झालं. आता प्रत्येक घरातल्या आईला वाटतं की आपल्या मुलाने अक्षय कुमारच व्हायला पाहिजे, पण तो अक्षय कुमार सारखा आहे का, तेवढे एफर्ट्स आहे का, तेवढं तो करणार आहे का, ह्याचं पण काय घेणं देणं नसतं.
तुमचा फेव्हरेट ॲक्टर कोण आहे?
माझा अक्षय कुमार.
हो. मराठीमध्ये? <laughs> As a actor to producer हा प्रवास अतिशय कठीण आहे, पण आज आपण ज्यांच्याशी बोलणार आहोत त्यांनी हे एकदम सहजपणे केलं आहे. अर्थातच त्यांना या गोष्टीसाठी संघर्ष करावा लागला, कारण नाईन्टीजमध्ये त्यांनी आपल्या सौंदर्याने सर्वांना घायल केलं होतं. पण आत्ता त्यांनी ॲक्टिंग या क्षेत्रातून ब्रेक घेऊन निर्मिती या क्षेत्राकडे वळले आहेत. चालू नवरा भोली बायको, माणूस, सुना येती घरा अशा ह्या कार्यक्रमामधून ते प्रेक्षकांच्या भेटीला आले होते. आणि एवढेच नाही तर कलादर्पण अवॉर्ड शोचे ते प्रमुख आहेत. कलादर्पण हे नाव ऐकून तुम्हाला समजलं असेल की मी कोणाबद्दल बोलत आहे. हो, अगदी बरोबर ओळखतात तुम्ही. आज आपण गप्पा मारणार आहोत ते आहेत अर्चना नेवरेकर. तर आजच्या पॉडकास्टमध्ये आपण बघणार आहोत एक ॲक्टर जेव्हा प्रोड्युसर बनायला जातो तर त्याची जर्नी कशी असते. तर पूर्ण पॉडकास्ट बघायला विसरू नका. नमस्कार अर्चना मॅम, तुमचा खूप खूप स्वागत आहे ऑल इन मराठीच्या गप्पागोष्टीआणिबरंचकाहीच्या एपिसोडमध्ये. तर आम्ही जेव्हा पॉडकास्ट स्टार्ट करतो ना, आमची अशी एक प्रथा आहे की आम्ही आधी समोरच्याला असं बोलतो की तुम्ही तुमची ओळख करून द्या. तसं तर तुम्हाला गरज नाही आहे, पण जे आत्ताचे यंगस्टर्स आहेत, I think so की त्यांना कुठे ना कुठे गरज आहे की म्हणजे एक असं रिकॅप देण्यासाठी. तर एक विनंती आहे तुमची की म्हणजे तुम्हाला एक विनंती आहे की थोडंसं तुमच्याबद्दल आपल्या दर्शकांना एक रिकॅप.
यंगस्टरसाठी.
हां, यंगस्टर्ससाठी.
तर दर्शक हो, माझं नाव अर्चना नेवरेकर. अर्चना नेवरेकर गुगल करा, इन्स्टा, फेसबुक किंवा आपल्या गुगल बाईला जरी सांगितलं तरी ती माझ्याबद्दल अगदी छान माहिती देते लहानपणापासूनची. नक्की करा, मला फॉलो करा.
आणि जर माहिती नाही भेटली तर आमचं डिस्क्रिप्शन बॉक्ससुद्धा चेक करू शकता, तिकडे तुम्हाला सर्व माहिती पडेल. आणि सर्वात आधी तर मॅमला खूप खूप thank you की आम्हाला टाईम दिलात त्याच्याबद्दल. तर पहिला प्रश्न असा आहे मॅम की कसं म्हणजे ही सर्व सुरुवात कशी झाली? आधी म्हणजे तुम्ही एक गाजलेली हिरोईन, त्याच्यानंतर मग तुम्ही अवॉर्ड शो वगैरे करायला लागलात, ते क अवॉर्ड शोमध्ये तुम्ही कसं आलात म्हणजे?
खरं तर ॲक्टिंग करिअर सुरू झालं लहानच होते मी.
हम्म.
काय करायचं कळत नव्हतं, कन्फ्युजन नेहमीच होतं लाईफमध्ये. मराठी फिल्म्स, मराठी नाटक, त्यानंतर साऊथ मूवीचं डबिंग करायचो रात्री आम्ही, म्हणजे एक मिनिट पण वाया घालवायचो नाही. कधी स्वप्नात असं वाटलं नव्हतं की मी अवॉर्ड शो करेन किंवा माझ्या नावाचा अवॉर्ड शो असेल. कारण आता जर तुम्ही पाहिलं तर मराठी इंडस्ट्रीत स्वतःच्या नावाचं अवॉर्ड करणारे कोणच स्त्री नाही आहे. म्हणजे पहिली पहिली महिला म्हणून मला सन्मानित करण्यात आलं होतं राज्यपालांकडून आणि तेरा वर्ष सातत्याने मी अवॉर्ड करते. मी जेव्हा काम सुरू केलं तर तेव्हा मी सुपरस्टार अगदीच नव्हते, कारण नेहमी कुठेतरी कॉमेडी रोल पण मेन रोलमध्ये असायची. मी खूप चांगले सिनेमे केले, खूप चांगल्या लोकांसोबत काम केलं.
हम्म.
अगदी दत्ताज म्हणजे माझं पहिलं एक कहाणी राजदत्त डिरेक्टर.
हम्म.
सो तुम्ही विचार करू शकता की माझी सुरुवात कशी एकदम धमाक्यात होती, पण मला ते कळत नव्हतं कारण मी लहान होते खूप.
आणि एक अवॉर्ड शोला गेले होते तेव्हा माझ्या हातून अवॉर्ड द्यायचं नाही असं जेव्हा आवर्जून सांगितलं गेलं होतं तेव्हा ते माझ्या फॅमिलीला आणि घरातल्यांना खूप वाईट वाटलं. तर तो क्षण असा होता की तो टर्निंग पॉईंट ठरला की मग का नाही तू तुझ्या तुझा अवॉर्ड तू स्वतः सुरू कर, अशी सुरुवात झाली. आणि मग अर्चना नेवरेकर फाउंडेशनचं अवॉर्ड आपण सुरू केलं आणि त्याला आज हे चौदावं वर्ष आहे.
ओके. ॲक्टिंगची आवड कशी निर्माण झाली तुमची?
मी म्हणजे माझ्या सगळ्या बहिणी आणि आई बी म्हणतात की मी नाचरीच होते, म्हणजे कुठे काही वाजलं तरी मी जिथे असेल तिथे नाचायला लागायचे. आणि मग कॉलनीमध्ये डान्स असतील किंवा शाळेत असतील किंवा एरियामध्ये कुठेही काही डान्स कॉम्पिटिशन असून तरी मला माझी आई आणि बहिणी घेऊन जायच्या. लहान होते मी. आणि तिकडनं मग बक्षिसं मिळायची. मग सिटी ऑफ लॉस एंजलिस स्कूलमध्ये मग मी माझं नंदादीप एकांकिका वगैरे करायला लागले. तेव्हा नील नीलकांती पाटेकर आणि सुलभा देशपांडे त्यांना एक कहाणीसाठी मुलगी हवी होती आणि म्हणजे केस लांब बीम होते तेव्हा, छान होते. तर मग त्या दरम्यान त्यांनी मला कास्ट केलं आणि तिथून सुरुवात झाली. मग बालनाट्य, मग नाटकं असं. मग नंतर मी पाठी नाहीच पाहिलं.
आणि म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही अवॉर्ड शो वगैरे करायला लागलात तेव्हा म्हणजे बघा, आपण नवीन काय जेव्हा चालू करतो काही ना काहीतरी आपल्याला प्रॉब्लेम्स येतात येतात. तर तुम्हाला असं काय प्रॉब्लेम फेस करावं लागले?
मला असं वाटतं नवीन काय जुनं काय प्रॉब्लेम्स हे येतच असतात. म्हणजे मी जेव्हा अवॉर्ड सुरू केलं तेव्हा तर पहिली रिॲक्शन होते ही अवॉर्ड करणार, कारण ते एक इमेज असते ना की यांची, ते प्रत्येकाने प्रत्येकाच्या मनात एक इमेज केलेली असते. त्या माणसाशी आपला संबंध येऊ दे किंवा नको येऊ दे हा सेकंडरी, पण जे कधी कधी आपल्याला ओळखत नाही ना ते जास्त कमेंट करतात, ओळखणारी माणसं खूप कमी करतात. तर त्या दरम्यान ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि मग अवॉर्ड करायचं नाही करायचं, मग ही नवीन आहे, मग त्या पद्धतीने मला खूप मोठ्या लोकांनी पण त्रास दिला. म्हणजे ज्यांचे अवॉर्ड आता बंद झाले तर त्या लोकांनी मला खूप त्रास दिला. म्हणजे माझ्याकडे जे परफॉर्म करणारे आर्टिस्ट करायचं की नाही. त्यानंतर जेव्हा मी अवॉर्ड सुरू केलं तेव्हा एक संस्था होती, ज्या संस्थेचं नावही लोकांना माहीत नव्हतं. तर त्या दरम्यान म्हणजे मलाही माहीत नव्हतं, कारण जेव्हा आम्ही ती टेक ओव्हर केली संस्कृती कलादर्पण तेव्हा हे अशा नावाचं काही अवॉर्ड असते मलाही माहीत नव्हतं. तर तेव्हा आम्ही ते अवॉर्ड घेतलं, त्याचे ट्रस्टी झालो. त्यानंतर बारा वर्ष सातत्याने त्या अवॉर्डमध्ये खूप कष्ट, पैसे, पब्लिसिटी सगळं केलं. आणि मग ते अवॉर्ड परत ते त्याचं नाव बदलून एक वेगळ्या लेवलला ते सगळे हे असे प्रकार खूप इंडस्ट्रीमध्ये होतात. म्हणजे जेन्युअन काम करणारी लोकं असतात ती करतच राहतात आणि अशा टाईपची लोकं असतात ती पण काम करत राहतात. कारण शेवटी नाण्याला दोन बाजू असतात, पण आपण आपलं काम प्रामाणिकपणे करायला हवं.
म्हणजे आधी नाव काहीतरी वेगळं होतं आणि आत्ता त्याला कलादर्पण असं करण्यात आलं आहे.
हो,
म्हणजे का का ते असं चेंज का झालं?
कारण सेम नावाचा अजून एक अवॉर्ड कन्फ्युजनसाठी निघाला आणि कन्फ्युजन करणं हे माझं काम नाही आहे. माझं काम आहे की इंडस्ट्रीमधल्या लोकांचं सन्मान करणं, सत्कार करणं, त्यांना कॉपरेट करून त्यांना ऑडियन्सपर्यंत नेऊन देणं. त्या निमित्ताने आम्ही नाट्य महोत्सव, फिल्म फेस्टिवल या सगळ्या गोष्टी करायचो. फुक्कटमध्ये आम्ही नाट्य महोत्सव आणि फिल्म फेस्टिवल केलेले आहेत. आता त्याच गोष्टीचा फायदा घेऊन लोक पैसे घेऊन करतात किंवा काय करतात हे त्यांचं काम झालं. माझं काम हे कलेची जोपासना करणं, कलेला कलेचा सन्मान करणं, नटराजाची सेवा करणं, ह्या दोन गोष्टी खूप वेगळ्या आहे ना. म्हणजे आपल्यासमोर डॉन पण असतो, आपल्यासमोर पोलीसवाले पण असतात. काय आता काय बोलणार.
तर जेव्हा तुम्ही म्हणजे पहिल्यांदा ॲक्टिंगमध्ये उतरलात आणि मग तुम्ही पहिला चित्रपट, I think तुमचा जो तुम्ही पहिला चित्रपट केला होता त्याच्या तो रिलीज नाही झाला, पण दुसरा कुठला चित्रपट I think release झाला होता.
हो,
काय म्हणजे काय झालं होतं त्या टायमाला असं?
काय झालं ते प्रोड्युसर्सना माहिती, पण ज्या पहिला पिक्चर जो रिलीज झाला सुना येती घरा, तो त्याला राज्य शासनाचा अवॉर्ड होता पदार्पणाचा.
हम्म.
आणि काय म्हणजे जे होतं ते कधी कधी खूप चांगल्यासाठी होतं, कधी कधी आपण आपल्या आपल्याबद्दल प्लॅनिंग नाही करत, पण त्यांनी केलेलं असतं.
हम्म.
तर जे झालं ते चांगलंच झालं. ते सुना येती घरामुळे मी इंडस्ट्रीमध्ये एक एक चांगली कोणतरी नवीन मुलगी येते आणि ती छान काम करते, अशी माझी माझं पहिलं हे झालं. आणि मी सगळेच सिनेमे खूप चांगले केले, म्हणजे लक्ष असू दे, म्हणजे मला वाटतं मी भरत जाधव बरोबर चालू नवरा भोळी बायको हा माझा शेवटचा पिक्चर, पण असं मला कोणी नट आठवत नाही की मी त्यांच्यासोबत काम नाही केलं जे अजूनही करतात. आता अशोक मामा असू दे, लक्षा असू दे, दीपक देऊलकर असू दे, किंवा तुमचं प्रसाद ओक असू दे, अंकुश चौधरी असू दे, हे सगळे आमच्या वेळचीच मुलं. तर माझं पहि शे म्हणजे मी शेवटचं पिक्चर केलं ते भरत बरोबरच केलं मला वाटतं. म्हणजे सगळ्यांबरोबर काम केलं. आणि बालकलाकार असल्यामुळे मी बालपणापासून ते मोठ्या पणापर्यंत ते म्हणजे सगळी लोकं मला भेटत गेली, त्यामुळे माझे कॉन्टॅक्ट्स आणि ते तसे बॉन्डिंग खूप आहे या सगळ्यांबरोबर.
त्या टायमाचा आणि ह्या टायमाचा काय तुम्हाला फरक काय जाणवतो? म्हणजे तुम्ही ज्या टायमाला ॲक्टिंग करत होतात आणि आत्ता जे चाललंय ते काय फरक जाणवतो तुम्हाला?
एकतर आताचं जनरेशन किंवा आताच्या ह्यांच्या आयडियाज खूप कौतुकाचे असतात, म्हणजे ते जे विचार करू शकतात ते आपण खरं विचारच म्हणजे आपल्याला पोचायला पण त्या बाबतीत म्हणजे यंग जनरेशन खूप हुशार आहे, कौतुक आहे. आज मोबाईलवर शूटिंग करतोय आपण, त्यावेळेला ते रीळ असायचे माहिती आहे ना, ते फिल्म्स असायचे, चुकलं की ते प्रोड्युसरला घामच दिसायचं समोर, म्हणजे तशी तशी किंमत होत्या त्या.
त्याच्यामध्ये एकदा एकदा काही चुकलं का मग रिटर्न सर्व.
आता मोबाईलवर आपण शूट करतो, आपण आज हातात मोबाईल घेऊन काय चाललंय या सगळ्या गोष्टी, तो फरक आहे. आणि दुसरा फरक असा आहे की आता ज्या मुली आल्या आहेत ना किंवा काम करतात त्या ओळखूच येत नाही. हे दुर्भाग्याची गोष्ट आहे. म्हणजे आज मी जवळपास दहा पंधरा वर्ष मी काम करत नाही आहे, तरी पण मला लोक ओळखतात की ताई तुमचा तो पिक्चर बघितला होता, तुम्ही इथे दिसला होता, तुम्ही म्हणजे माझ्या भाच्या पण त्या आता ते बघतात ना त्या ह्याच्यावर ते हसं, अरे तू त्या राजा रणजीमध्ये पण, अरे तू तू हे पण केलं, अरे तुझं ते लव्ह सॉन्ग पण आम्ही बघितलं, ते ते कनेक्ट करतात मुलं. पण जर तुम्ही म्हणाला नवीन सिरियलमधल्या मुली जर तुमच्या समोरून पण गेल्या तरी त्या ओळखू नाही.
म्हणजे इतकं हे झालंय म्हणजे मीडिया की आपल्याला जिथे चार लोक दिसायचे तिथे हजार लोक दिसतात, त्यामुळे ते त्यांचं पण
आणि आधीच्या टायमाला आपण असं पण बोलू शकतो की आधी खूप रॉ होतं, आता ते कलर ग्रेडिंग, खूप मेकअप वगैरे खूप जास्ती आलं आहे आणि त्याच्याने आपल्याला म्हणजे ओळखू पण येत नाही, असं पण एक आहे.
नाही रे. पहि मला असं वाटतं की आपलं फील्ड हे नेहमी पॅशनचंच राहिलेलं आहे.
असू शकतं. हम्म.
म्हणजे नेहमी मला असं वाटतं जे फिल्म्स किंवा जे क्रिएटिव्हिटी ज्या पॅशनने बनवलं जातं, अभ्यास केला जातो, त्या फिल्म्स नेहमीच लोकांपर्यंत पोचतात. कारण आता काय झालंय की ऑडियन्सला धरून पिक्चर बनवतच नाही आहे. तुला काय वाटतं म्हणून तू सिनेमा बनवतो, पण ऑडियन्सला आपण काय देऊ शकतो याचा जो विचार होतो त्या फिल्म्स नक्कीच चांगल्या असतात.
हम्म.
म्हणजे आज जे छोट्या छोट्या डॉक्युमेंटरीज पण ज्या बघितल्या आपण कॉम्पिटिशनमध्ये आणतो, ते इतके सुंदर विचार असतात त्याचे. आणि टेक्नॉलॉजीला तर आपण ॲक्सेप्ट करायला पाहिजे, कारण कसं पुढे अजून माहीत नाही, आपण हिरोईन्स पण नसतील, रोबोटच असतील काम करायला, किंवा हे सगळे नखरे कोण झेलणार ना, आमचे व्हॅनिटी, आमचा टाईम वगैरे. पुढे आता अजून शंभर वर्षांनी काय होईल माहीत नाही, आम्ही नसू तेव्हा. <laughs>
अच्छा, जर आपण आता टेक्नॉलॉजीबद्दल बोलतोय, मूवीबद्दल बोलतोय, तुम्हाला खूप टाईम झाला तुम्ही म्हणजे या क्षेत्रातून ब्रेक घेऊन फक्त अवॉर्ड शो I think करताय, तर असे काही प्लॅनिंग्स आहेत का की आता स्वतः प्रोड्यूस करावं किंवा?
मी म्हणजे मी जरी काम करत नसले तरी मी अपडेट असते.
हां.
मला इंडस्ट्रीबद्दल तू काही विचार मला माहिती असतात. नवीन नवीन लेटेस्ट सिनेमे जे येतात ते आपल्या अवॉर्डमध्ये येतात ते मी पाहते. म्हणजे असं कुठेच नाही आहे की मी ब्रेक घेतलाय म्हणून मी कनेक्ट नाही आहे, मी खूप कनेक्ट आहे आणि मी फिल्म प्रोड्यूस केलेले आहेत. म्हणजे असंही नाही आहे की काय छोटे छोटे डॉक्युमेंटरी, आम्ही आता कोकणामधली एक डॉक्युमेंटरी होती होळीची, ती पण केली आहे. म्हणजे छोटी छोटी कामं माझी खूप सुरू असतात मध्ये मध्ये, कारण मला कनेक्ट व्हायचं असतं आणि नवीन नवीन सगळ्या गोष्टी असतात. फिल्म प्रोडक्शन आता आम्ही करू एस्टॅब्लिश. कोविडमुळे पण जरासं थांबलं सगळं काम. आणि त्यानंतर आता तर मी म्हणजे मराठी सिनेमे म्हणजे आपल्याकडे दीडशे दोनशे वगैरे येतात, ते आल्यानंतर त्यातले पाच ते दहा सिनेमा रिलीज होतात आणि मग त्यातले अर्धे प्रोड्युसर आमच्याच पाठी लागलेले असतात की तुम्ही रिलीज करा ना, तुम्ही हे करा ना.
हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टी बघून थोडं टेन्शन पण येतं की हे करायला पाहिजे का नाही. चॅनलच्या गोष्टी वेगळ्या असतात, चॅनलच्या कटकटी वेगळ्या असतात त्यांचे. कारण काय झालंय, हे आपलं फील्ड क्रिएटिव्ह नाही राहिलंय, कॉर्पोरेट झालंय, त्याच्यामुळे हे सगळे गडबड झाली आहे.
हम्म.
त्यामुळे फिल्म प्रोडक्शन आता हे कॉर्पोरेट लेवल जास्त याच्यात इन्व्हॉल्व्ह झालंय. तुम्ही बघा ना, आपले छोटे छोटे प्रोड्युसर्स नाही आहेत आता, ते कुठे आहेत, काय आहेत, काय करतायत तेही माहीत नाही आपल्याला.
मोस्टली तर आता यूट्यूबवरच जे लोक आहेत ते करतात.
हो,
मॅम, म्हणजे तुमचं डेफिनेशन काय आहे? जर आता आपण चित्रपटचं बोलतोय, आधीचे चित्रपट असे होते की आधीचे जे हिरोज होते त्यांचे बॉडी लँग्वेज वेगळी होती, अ, ते भले दिसायला चांगले नसले तरी त्यांच्या ॲक्टिंगवर लोक हे फिदा व्हायचे, हिरोईन्स पण तसेच होते. आणि आत्ताचं डे डेफिनेशन टोटली चेंज झालं आहे, म्हणजे गुड लुकिंग पाहिजे, सिक्स पॅक ॲब्स पाहिजे वगैरे अँड ऑल. तर तुमचं आत्ताचं डेफिनेशन काय आहे?
मला असं वाटतं ते पर्सन टू पर्सन आहे. कारण आधी आपले मराठी सिनेमा बघितले लक्षाभिक्षाचे, तर त्याच्यामध्ये काय आपण बोध घेणार माहीत नव्हतं, पण एंटरटेनमेंट खूप होतं की डोक्याला ताप नसायचा, हसायचं आणि घरी यायचंय. त्याच्यानंतरची जी एक आली पिढी की ती इतके विचार करायला लागायचे की मेंदू बधीर व्हायचा. त्यानंतरचे सगळे की दिल्ली क्राईम वगैरे सगळ्या गोष्टी आल्या ज्या सत्य घटनेवर आधारित होत्या, त्या मुलींचं काय, त्या जसं जसं पिढी पुढे गेले जात गेली तसं तसं क्राईम पण वाढत गेला. मुलांच्या हातात फोन आले, लोक घाबर म्हणजे घाबरत नाही आता कुठल्याही गोष्टीला, भिडस्त झाले. तर या सगळ्या गोष्टीमध्ये आपण कसं घेऊ, पण मी एकच सांगेन की सिनेमा नेहमी काही ना काहीतरी शिकवून जातो. तर ते पिढी टू पिढी आहे. म्हणजे मला जर तुम्ही विचारता, मला असे क्रिएटिव्ह आर्ट मूवी खूप बघायला आवडते. तेच तुम्ही माझ्या नवऱ्याला विचारता, तो असे एक फुल चार हाफ टाईप पिक्चर बघतो. तेच माझा मुलगा डोरेमॉन बघेल दहा बारा वेळा. तेच माझ्या भाच्या ज्या यंग्ज आहेत ते नेटफ्लिक्समधल्या कुठल्या तरी हॉरर मूवी किंवा कुठल्या तरी अशा. म्हणजे मला असं वाटतं पर्सन टू पर्सन आहे, आपली काय चॉईस आहे आणि आपल्याकडे किती सिनेमे वेगवेगळ्या स्टोरीज आणि वेगवेगळ्या, त्यामुळे तुमचा चॉईस आहे तुम्हाला काय बघायचं आहे.
हम्म, खूप खूप जॉनर वगैरे येतात. तुमचे कुठले असे मराठीमध्ये अ, जे आत्ता आलेत ते कुठले आवडते मूवी आहेत तुमचे?
मराठीमध्ये बरेचसे सिनेमे, पण मला उंबरठा हा जो तेव्हा स्त्रीवादी यांचा, स्मिता पाटीलचा, किंवा मला अशा स्त्री भूमिका असणारे चित्रपट खूप आवडतात.
हम्म.
ते आता सध्या नाही आले, पण झिम्मा चांगला होता आत्ताचा, की ज्या बायका महिला ज्या आपल्या घरी त्यांना काही करता येत नाही आहे त्या त्या पद्धतीने त्यांनी ती गोष्ट चांगली मांडली आहे. म्हणजे आपण असं म्हणतो की आजकाल आत्ताची स्त्री खूप सशक्त आहे, फ्री आहे, असं मला नाही वाटत. प्रत्येक घरात, म्हणजे माझ्या घरात पण जर बघितले तर कुठेतरी माझी बहीण पण कुठेतरी दुःखी असते, तिचे फॅमिलीचे प्रॉब्लेम्स वेगळे असतात, तिच्या सगळ्या गोष्टी कुठेतरी वेगळ्या असतात. तर मला स्त्रीवादी सिनेमे किंवा असं आवडतं किंवा माझा कल जास्त, पण आता सध्या तसे आले नाही कुठे फार मराठीत.
जसं की आता मध्ये आपण कोविडबद्दल बोललो की कोविड आला त्यामुळे खूप प्रॉब्लेम वगैरे झाला, तर तुमचे त्या टाइमचे सिच्युएशन्स काय होते कोविडमधले?
कोविडमध्ये एकतर सिच्युएशन काय होती, काय मास्क लावून घरात बसलो आणि सगळ्यात बेस्ट सॅनिटायझर सगळ्यात कुठलं चांगलं मिळेल ते, आणि त्यानंतर घरात काम करायचं नसेल तर काय ऑप्शन, तर मी ते रोबोट आणला होता.
काम वगैरे काम वगैरे सर्व बंद.
आणि बरेच असे काय काय मी उपद्व्याप केले होते की जो जो लादी पुसतो, कचरा काढतो, तो रोबोट मी घरी आणला होता. पण त्याला बघून बघून मला असं वाटतं ह्याच्यापेक्षा मीच केलेलं बरं.
तर तो नुसता असं फिरत राहायचा इकडे तिकडे तिकडे तिकडे, एवढं महागातला तेव्हा तो मी घेतला होता. आणि जेवण बिवण बनवायला मला म्हणजे फार इंटरेस्ट नसतो, पण मी त्यातल्या त्यात शॉर्टकट खूप केले, पावभाजी किंवा असं पिझ्झा. मी त्यानंतर ब्रेड घरी बनतो, कारण ब्रेड पण मिळत नव्हता ना, मग तो मी ब्रेड बनवायची मशीन पण आणली होती, त्याच्यामध्ये काय ते सगळ्या गोष्टी टाकतात, पण त्याचा त्याचा पण मला नंतर नंतर कंटाळा यायला लागला.
हां. ओके. ते खूप एक्सपेरिमेंट केलेत तुम्ही.
हो हो खूप. आणि खूप बारीक झाले मी त्यावेळेला. काम काय फार नसायचं, पण मी विचारानेच खूप बारीक व्हायची की बापरे आता कसं होणार.
सो मॅम, आत्ता थोडासा एक ब्रेक घेऊया आणि एक रॅपिड फायर खेळूया आपण. फक्त चार प्रश्न आहेत. अ, तर तुमचा फेवरेट ॲक्टर कोण आहे?
माझा अक्षय कुमार.
हो. आणि मराठीमध्ये? <laughs>
<laughs> मराठीमध्ये
तर तुमच्या काळातला पण आणि आत्ताचे पण.
माझ्या काळातला जर ॲक्टर खूप हँडसम तेव्हा होता दीपक देऊलकर.
ओके.
म्हणजे तो दिसायला वगैरे म्हणजे हिरो टाईप होता. आणि आत्ताचा तुम्ही बघाल तर अंकुश चौधरीच, कारण की आपल्याला ऑप्शनच नाही दुसरा.
टॉल फेअर एकदम.
एक हा पण आहे ना वैभव तत्ववादी,
हां. आणि favourite favourite actress?
Sonali Kulkarni मोठी आणि चांगली ॲक्टर, चांगली, खूप चांगलं काम करते.
Favourite director?
Nagraj Manjule.
Okay. Favourite co actor?
Co actor, favourite co actor Marathi
हां. हो, दोन्ही, हिंदी मराठी दोन्ही.
Ankush Chaudhari.
Okay. आणि कलादर्पणमध्ये तुमचा फेवरेट कोण आहे?
कलाकार पण अवॉर्ड्समध्ये सगळेच, कारण मी मी ताईच असते तिकडे, मी एकाचं नाव घेतलं तर ते अवॉर्डला येणार नाही.
हां. अच्छा, म्हणजे अ, हे जी कलादर्पणबद्दल तुम्ही सांगितलात, अ, मी पण अटेंड केलं आहे, खूप भारी मजा येते. आणि मी पहिल्यांदा इत- म्हणजे एवढे मराठी ॲक्टर्सला असं समोरासमोर बघितलं होतं, खूप भारी वाटलेलं मला ज्या जेव्हा मी अटेंड केलेलं ते. तर त्याची स्टार्टिंग तर तुम्ही सांगितलीत, आत्ता पण तुम्ही म्हणजे चांगल्या लेवलवर आहात. अजून काय काय प्लॅनिंग आहे त्याचे?
प्लॅनिंग खूप असते, रोज झोपताना माझे फार असे विचार असतात हे करायचं, पण त्या पद्धतीने मी नेहमी मूव्ह करत राहिले पुढे पुढे. हे अवॉर्ड आहे, कलाकारांचा सन्मान वगैरे करतो, त्यांच्यासाठी एक वृद्धाश्रम करायचं डोक्यात आहे, किंवा असे कलाकार जे आपल्याला आत्ता माहिती नाही, म्हणजे तुम्हाला माहिती पण नसेल, नाटक नाटकातले लोक, कारण आपल्याला असे आहेत की तुम्हाला नाटक जिवंत राहायला पाहिजे.
हम्म. खूप खूप असे कलाकार.
यंग जनरेशनला मी अपील करेन की प्लीज तुम्ही नाटकं जाऊन पहा, का बॅकस्टेज असतात त्याच्यामध्ये किती काम करणारी लोकं असतात आणि लाईव्ह परफॉर्मन्सेस बघायला इतकी मजा येते, इतकी सुंदर नाटकं आहेत, आज त्याला ऑडियन्स नाही आहे. तर नाटकाच्या दृष्टीने मला पुढे काय काम करता येईल, त्यानंतर बॅकस्टेजच्या लोकांसाठी काय काम करता येईल, फिल्म प्रोडक्शन, त्याच्यातनं पै प्रोड्युसर पैसे कमवतो, पण आता एक स्टेज अशी येते की आपल्याला काहीतरी देणं असतं ना, आपल्याला समाजाचं देणं असतं, आपण जिथे काम करतो तिथे त्यांच्याशी त्यांचं आपल्याला देणं असतं.
हम्म.
तर मला असं वाटतं ही सगळी लोकं फार एकटे पडतात नंतर. पण स्टार्स निघून जातात, पैसे कमवतात, सगळं असतं त्यांना, मग जीवनगौरव हे सगळं मिळतं. पण त्यांना जेव्हा ते स्टारडम येतं त्याच्यासाठी काम करणारी खूप लोकं असतात, ती तशीच पाठी राहतात. तर मला त्या पाठी राहणाऱ्या लोकांसाठी खूप काही करायचं.
म्हणजे जे आपले बॅक कॅमेरा पाठी असतात किंवा प्रोड्युसर वगैरे.
हो, अगदी अगदी. म्हणजे मी लावण्य दरबार परवा बघितला तर त्याच्यामध्ये काय असे परफॉर्मन्सेस करणारे काय असे सुपरस्टार नाही आहेत कोण, की आपल्याला माहिती आहे की बाबा ही एक अमृता खानविलकरच आपल्याला चंद्रा करते.
हम्म. हम्म.
पण ॲक्च्युली चंद्रा वेगळीच असते ना, ती कदाचित चार पाच वर्षांनी डान्स पण नाही करू शकणार, आपल्याला माहिती पण नाही आहे.
हम्म.
तर त्या खरा चंद्राला जाऊन बघा तुम्ही, त्याचे प्रोग्राम्स बघा जाऊन, खूप मजा येते त्याची आणि त्यांना त्याचा रिस्पेक्ट मिळतो, आपल्याला काहीतरी एक नवीन शिकायला मिळतं. नुसतं नेटफ्लिक्स आणि हे सगळ्या गोष्टींना आपण प्राधान्य देतो, ते ऑलरेडी खूप एस्टॅब्लिश लोक आहेत. तर मी आपल्या मराठी मुलांना आणि मराठी यांना सांगेन की तुम्ही प्लीज जाऊन नाटक बघा आणि तुम्हाला खूप आवडेल.
आत्ताचे जे आपले यंगस्टर्स आहेत, अ, जे ह्या क्षेत्रामध्ये येतात आणि त्यांना ह्या क्षेत्रामध्ये खूप काय करायचं आहे, बट आत्ता कसं अ, आपण बोलतो की नेपोटिझम वगैरे खूप चालू आहे, तर त्यांना कुठे ना कुठे सपोर्ट नाही भेटत किंवा एक प्रॉपर गायडन्स नाही भेटत, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
सपोर्ट नाहीच भेटत, कारण मी जेव्हा इंडस्ट्रीत आलो तर मलाही गॉडफादर नव्हता. ह्या ज्या सगळ्या प्रोसेसमध्ये मी पण गेले होते तेव्हा पण ते मराठीचे स्टार सांगायचे की अरे ही हिरोईन नको, ती नको, ती नको. त्यामुळे माझं सुप्रियाचं खूप नुकसान पण झालं होतं त्या दरम्यान, कारण मग आम्हाला त्या पद्धतीचे रोल नाही मिळाले. तर मी नवीन मुलांना एक सांगेन की एक तर तुम्ही त्याचा अभ्यास करा, ह्या इंडस्ट्रीत यायचं असेल शिक्षण घ्या, ट्राय करा. तुम्हाला जर तुमचे एफर्ट्स असतील, तुम्हाला तुम्ही जर तेवढे हुशार असाल तर लोक तुमच्या पाठी येणार. कारण आज आपण बघितलं की इंडस्ट्रीमध्ये असेही लोक आहेत की ज्यांचे कोणी गॉडफादर नाही आणि ते सुपरस्टार आहेत. थोडंसं फाईट करावंच लागतं, पण जर आपल्याला कळलं की नाही इथे माझं काय होत नाही आहे किंवा माझं मी तेवढं कॅपेबल नाही आहे किंवा मी तेवढं चांगलं नाही करू शकत, तर त्यावेळी नेमकं डिसिजन घ्या आणि आपला रस्ता बदला. रस्ता बदलायला काही प्रॉब्लेम नाही आहे. उगाचच तिथे जाऊन आपण कुठेतरी काम करत राहायचं जिथे आपल्याला काही एस्टॅब्लिशमेंट नसते किंवा पैसे कम, शेवटी पैसे नको का घर चालवायला, आपल्याला खायला प्यायला पैसे तर लागतात ना.
हम्म.
ते जर इन्कम तुम्हाला मिळत नसेल, दिसत नसेल, तर मला वाटतं त्या विचार करायला काहीच हरकत नाही. कारण आजकालची मुलं खूप हुशार आहेत, सक्षम आहेत, त्यांना समजतं. आणि आई वडील, मला आई वडिलांचं जास्त आश्चर्य वाटतं की प्रत्येक घरातल्या आईला वाटतं की आपल्या मुलाने अक्षय कुमारच व्हायला पाहिजे. मग तो अक्षय कुमारसारखा आहे का, तेवढे एफर्ट्स आहे का, तेवढं तो करणार आहे का, ह्याचं पण काय घेणं देणं नसतं. तर ते पालकांना पण सांगेन की तुम्ही मुलांना समजवा, नको तिथे उगाच असं नाही. इंडस्ट्रीमध्ये इंडस्ट्री आमची इंडस्ट्री जरी छोटी आहे खूप, अशी काय नाही, त्याच्यामध्ये स्टारडम, एका पिक्चरमध्ये एकच हिरो, एकच हिरोईन, आणि काम किती लोकांना करायचं आहे तर खूप लोकांना करायचं आहे.
हम्म.
म्हणजे एक ऑडिशन घेतले तर एक हिरोच्या ह्याला लाखो लोक लाईनीत उभे असतील.
तर तो फॅमिलीचं खूप सपोर्ट गरजेचं आहे आणि मुलांनी डिसिजन घेणं गरजेचं आहे, कारण शेवटी करिअर आहे हे, कुठेतरी पॅशन आहे, करिअर आहे, पैसे आहेत, रिस्पॉन्सिबिलिटी सगळे आहेत. ते तेवढं सिरियसनेस असेल तरच या.
आणि मॅम, तुम्ही जेव्हा स्टार्ट केला होता, जेव्हा तुम्ही इंडस्ट्रीमध्ये एंटर केला, तुमचा असा हार्ड टाईम कुठला होता?
माझा हार्डेस्ट टाईम होता जेव्हा माझा जन्म हार्ड टाईम, माझं मी वाढले हार्ड टाईममध्ये.
काय काय नेमकं म्हणजे असं सांगू शकता तुम्ही?
आता ते खूप गोष्टी आहेत ज्या तुम्ही थोडं म्हणजे रिसर्च केलं तर माझ्या सगळ्या गोष्टी आहेत यूट्यूबवर वगैरे, तर ते तुम्ही बघा. कारण आपल्याला काय आता ते रडगाणं गायचं नाही आहे की मी माझ्या लाईफमध्ये जेवलेच नाही, मग माझं असंच झालं तसं, ते सगळं झालं. आता आता पुढे असं आहे की त्याच्यातनं मी इथे तुमच्यासमोर आहे, ही आता अशी आहे. हार्ड टाईम म्हणजे खूपच वाईट परिस्थिती होती, पण त्याच्यातनं आम्ही पुढे आलो आहे, त्याच्यातनं मेहनत केली, फॅमिली आहे, सगळ्या गोष्टी खूप सपोर्ट आपण एकमेकांना करणं खूप गरजेचं असतं. शंभर लोक घरात असतील आणि ते एकमेकांना सपोर्टच करत नसतील तर ते सक्सेस कधीच नाही मिळत. तर त्या गोष्टी पण खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मी तर म्हणजे गावाकडनं पण आत्ता येणारी लोकं पण, आता नागराज त्याचं काय तुम्ही बघा ना, जाऊन स्टोरी वाचा. असं काय नाही, गरीब मुलं आणि ह्या सगळ्या गोष्टी करिअर होतं छान, म्हणजे काहीच तो प्रश्न नाही आहे. फक्त रडत राहू नका आपल्या पास्टला घेऊन, पुढे काय करता येईल याचा विचार करा. हां, कारण की तू आत्ता जे सगळे प्रश्न विचारतो ना ते इतके हॅपनिंग आहेत ना, मग ते परत जाऊन मी माझं असं झालं माझं ते कशाला सांगू, बघा ना जाऊन, ज्यांना इंटरेस्ट असेल ते बघतील. Dil Ke Kareeb माझा अख्खा इंटरव्ह्यू आहे आणि मला वाटतं सगळ्यात हायेस्ट बघितला गेलेला हे आहे तो, ती मुलाखत, ती बघा तुम्ही, ती खूप आवडेल तुम्हाला, त्याच्यामधनं पण खूप शिकण्यासारखं.
So thank you very much ma'am इतका प्रिशियस टाईम देण्यासाठी. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, कदा I think so की म्हणजे असं कोणच नसेल ज्याला आवडलं नसेल, आणि ह्या पॉडकास्टमधून आपल्याला शिकण्यासारखं खूप काय आहे. So once again thank you very much. आणि तुम्ही कलादर्पणलाही बघा, तो पण म्हणजे जो कलादर्पण दर्पणचा यूट्यूब चॅनल आहे त्याचा लिंकसुद्धा आपण यू तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. सो जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा की पूर्ण पॉडकास्टमध्ये कुठला बेस्ट पार्ट होता तुमच्यासाठी. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कलादर्पणलाही सुद्धा जाऊन सबस्क्राईब करा आणि त्याचा अवॉर्ड शोज बघा, खूप ऑसम असतात.
नमस्कार, मी Archana Nevarekar. आज तरुण मुलांनी all in Marathi channel open केलेला आहे, यूट्यूब चॅनल आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मराठी मुलांना पाठिंबा द्या. अतिशय बेस्ट चॅनल आहे, तुम्हाला खूप आवडेल.